नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त धडाकेबाज असे वीस ओळींचे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण लेटेस्ट आणि सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. आजच्या या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, मंचावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, तसेच सर्व मान्यवर आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विश्वराज आहे आणि मी इयत्ता सातवीचा विद्यार्थी आहे. आज आपण इथे सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेर संपूर्ण देशात व देशातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात उत्साहाने साजरी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे खऱ्या अर्थाने रयतेचे राजा होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले असे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावरती झाला. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई जाधव आणि वडिलांचे नाव शहाजी भोसले होते. चौदा मे सोळाशे चाळीस रोजी शिवाजी महाराजांचा विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला.
शिवाजी महाराज लहानपणापासूनच शूर आणि अनेक कलांमध्ये पारंगत होते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झालेल्या लढाईत शिवाजी महाराजांनी मुघलांचा पराभव केला. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सो सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगड या किल्ल्यावरती झाला. शिवाजी महाराज हे भारतातील मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि निर्माते होते. शिवाजी महाराजांनी सर्व धर्मांचा समान पद्धतीने आदर केला. शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक म्हटले जाते. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासूनच निर्भय होते. ते गनिमी कावा या प्रसिद्ध अशा युद्धतंत्राचे जनक होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये रायगड किल्ल्यावरती झाला. ते एक महान प्रजादक्ष राजा होते, म्हणूनच जनता त्यांना जाणता राजा असे संबोधते. जगणारे ते मावळे होते, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून, स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. मी छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि माझे भाषण संपवतो. जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.